आमच्या सांगली भागामध्ये हरभऱ्याच्या सीझनमध्ये असा आवर्जून केला जाणारा म्हणजे हरभऱ्याचा भात. चला तर मग बघूया. नमस्कार, मी Swapnagandha, सगळ्यांचे तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. इथे भात करण्यासाठी मी इथं ना एक वाटी हा कोलम राईस आहे तो घेतलेला आहे. तुम्ही दुसरा कोणताही बा इंद्रायणी बासमती तांदूळ यूज करू शकता. तांदूळ छान एक ते दोन तीन वेळा चांगले धुवून घ्यायचे आहे आणि शेवटी त्याला पाण्यामध्ये असे ना भिजत घालायचे आहे, त्यामुळे आपला भात छान फुलतो. आणि इथे मी मोठे चार चमचे तेल घेतलेलं आहे त्यामध्ये आता इथे मी आता खडे मसाले घेतले आहेत, तमालपत्री, स्टार फूल, दालचिनी, मिरे, लवंग आणि जंगली वेलची. जंगली वेलची विसरायची नाही, कोणताही मसाले भात असं असू दे त्यामध्ये घालायची, भाताची टेस्ट खूप छान येते. त्यामध्ये जिरे मोहरी टाकायचं आहे. नंतर यामध्ये मी मोठा कांदा घातलेला आहे चिरून, दोन हिरव्या मिरच्या आणि त्यामध्ये एक मोठा टोमॅटो चिरून घालायचा आहे. छान तो टोमॅटो विरघळल्यानंतर तुम्ही बघू शकता यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे एक चमचा, ती पण छान मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळं कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक वाटी भरून असे ना हिरवे हरभरे घेतलेले आहेत मस्त, ते घालून घ्यायचे आहेत आणि तेलावर छान पाच ते दहा मिनटं छान परतून घ्यायचे आहेत. हिरवे हरभरे तेलामध्ये परतल्यामुळे हरभऱ्याची टेस्ट खूप छान लागते. थंडीमध्ये हरभरे खूप येतात, तुम्ही पण असा राईस करून बघा, खूप छान लागतो. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. इथे मी एक चमचा हळद, नंतर एक चमचा हिंग टाकलेला आहे आणि दोन चमचे धनेपूड आणि आपल्याला इथे मेन इथे मी इथं गोडा मसाला वापरलेला आहे, दोन चमचे गोडा मसाला टाकायचा आहे, त्याच्यामुळे भाताची चव मस्तच एकदम टेस्टी छान बनते. मसाले टाकल्यानंतर ना सगळं छान मिश्रण प दोन मिनटं छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता इथं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चांगले नितळून घ्यायचे आहेत तांदूळ आणि ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सगळे तांदूळ आपण मिक्स केलेले आहेत त्या हरभऱ्यामध्ये. इथे तांदूळ पण आपल्याला तेलामध्ये एक मिनिट छान परतून घ्यायचे आहे, जास्त पण परतायचे नाहीत, फक्त एक दोन मिनिट परतायचे आहे. आता त्यामध्ये आपल्याला इथं छान मूठ भरून अशी ना हिरवी कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे छान चव येते भाताची. आणि नंतर यामध्ये जेवढे तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या दुप्पट पाणी घातलेलं आहे मी इथं. तुम्हाला थोडा ओलसर भात आवडत असेल तर तुम्ही अर्धा वाटी पाणी वाढवू शकता यामध्ये. नंतर यामध्ये मी चवीनुसार इथं मीठ घातलेलं आहे. आता इथं एक महत्त्वाची गोष्ट घालायची आहे ती म्हणजे गूळ घालायचा आहे, त्याच्यामुळे भाताची टेस्ट एक नंबर लागते. आचारी जसा भात बनवतो तशी एक नंबर टेस्ट लागते या भाताची, त्यामुळे तुम्ही आवर्जून यामध्ये थोडासा गूळ घाला. नंतर परत यामध्ये मी वरून इथं हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि झाकण लावून आपल्याला इथे फक्त दोन शिट्टी काढायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हरभऱ्याचा भात इथं तयार झालेला आहे. पूर्ण असं शीत मोकळी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय.
आणि इथे पाण्याचं प्रमाण आपण योग्य घेतलेलं आहे, त्याच्यामुळे बघू शकता तुम्ही खाली कुकरला अजिबात भात लागलेला नाही, चिकटलेला नाही. याप्रमाणे तुम्ही हा असा राईस छान बनवू शकता आणि मस्त एन्जॉय करा. हिवाळ्यामध्ये मस्त आहे. आमच्या भागात तर, सांगली भागात तर हा राईस हरभरा असले म्हणले की कायम केला जातो आठवड्यातनं दोन वेळा. तुम्ही पण नक्की करून बघा, छान होतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.